मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा पंधरावा दिवस. मित्र हो, पहिल्या सत्रामध्ये आपण पाच नवीन शब्द बघूया आणि आज आपण फळांचे प्रकार, मागच्या काही दिवसापासून फळांची वेगवेगळी नावे मराठीतून इंग्रजीमध्ये आपण पाहत आहोत. याच्या आधी शरीराची अवयवे म्हणजे बॉडी पार्ट आपण पाहिलेले आहेत. आज आपण पहिल्या सत्रामध्ये पाच फळांची नावे आणि त्याचं इंग्रजीमधील अर्थ बघणार आहोत आणि दुसऱ्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत पाच मराठीतील वाक्ये आणि त्याचं केलेलं इंग्रजीतील रूपांतर. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Pirpasha Shaikh sir educational. मला पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करायचं आहे, ज्यांना इंग्रजी शिकायचं आहे म्हणजे ज्यांना इंग्रजी बोलायला शिकायचं आहे तर त्याची सुरुवात आपण केलेली आहे आणि कुठलीही भाषा शिकत असताना त्याचा <coughs> सॉरी त्याचा सर्वप्रथम पाया असतो त्याचे जास्तीत जास्त शब्द पाठ झाले पाहिजेत. म्हणून आपण दोन सत्रामध्ये आपला रोजचा आपण अभ्यास करतो. प्रत्येक दिवशी आपण पाच नवीन शब्द पाठ करतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतो आणि त्याच सत्रामध्ये पाच मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये सोपी सोपी वाक्ये जे तुम्हाला रोज उपयोगी पडतील त्या वाक्यांना पण इंग्रजीमध्ये कन्वर्ट करतो आणि त्याचासुद्धा अभ्यास करतो. तर ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे, ज्यांना इंग्रजी समजून घ्यायचं आहे त्या सर्वांनी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Pirpasha Shaikh sir educational. तुमच्या मित्रांना सांगा, गरजू लोकांना सांगा आणि लागलीच सुरुवात करा. आज माझा दिवस पंधरावा सुरू आहे. चला इंग्रजी बोलायला शिकूया. असे चौदा दिवस मी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल आणि या चॅनलबद्दल इतरांना सांगा जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. चला बघूया आपण आजचे नवीन पाच शब्द. Today's new words. पहिला शब्द आहे ऑलिव्ह, दुसरा शब्द आहे ॲप्रिकॉट, तिसरा शब्द आहे गुजबेरी, चौथा शब्द आहे पियर, पाचवा शब्द आहे मलबेरी. मित्रांनो, पहिला शब्द आपण जाणून घेऊया ऑलिव्ह. ऑलिव्ह याचं जे आहे प्रोनाऊन्सिएशन किंवा उच्चारण होईल ऑलिव्ह आणि त्याला जैतून असं म्हणतो आपण. ऑलिव्ह ऑइलबद्दल तुम्ही ऐकलं असेल, खूप हेल्दी वगैरे असतं असं आपण ऐकतो, त्याला जैतून असं म्हणतो. ऑलिव्हचं स्पेलिंग आहे O L I V E, olive म्हणजे जैतून. तर मित्रांनो, ऑलिव्ह हा शब्द तुम्ही आज पाठ करा. दुसरा शब्द आहे Apricot, A P R I C O T याचं स्पेलिंग असेल ॲप्रिकॉट असं त्याचं उच्चारण आणि त्याला आपण जर्दाळू म्हणतो. हा सुद्धा एक प्रकारचा फळ आहे. तुम्ही याचं चित्र पाहण्याचा प्रयत्न गुगलवरून करू शकताय. त्यानंतर गूजबेरी, याला आपण आवळा म्हणतो. G double O S E B E double R Y, gooseberry असं त्याचं उच्चारण आहे. गूजबेरी म्हणजे आवळा. आवळा आपण सर्वजण आवडीनं खातो ना, त्याला आपण गूजबेरी असं इंग्रजीमध्ये म्हणूया. आजचा चौथा शब्द आहे pear. P A sorry P E A R, pear म्हणजे नाशपत्ती. मित्रांनो, हा थोडंफार सपन सफरचंदासारखा, ॲपलसारखा दिसणारा फळ असतो, पण त्याला आपण पियर म्हणतो. पियर म्हणजे नाशपत्ती. नासपत्ती असंही काही लोक म्हणतात. त्यानंतर पाचवा शब्द आहे मलबेरी. त्याचं स्पेलिंग आहे M U L B E double R Y, mulberry म्हणजे तुती. बघा, तुती त्याला आपण हे पण म्हणतो, हिंदीमध्ये त्याला शहतूत असं म्हणतात. तुतीची जी फळं असतात ते बेरीसारखे, ते खायला खूप थोडे थोडे जर कच्चे असतील तर ते आंबट असतात आणि चांगले पिकलेले असतील तर गोड असतात. तर या सर्व फळांची नावे तुम्ही पाठ करा. चला लागलीच बघूया पाच मराठीतील वाक्य आणि त्याचं इंग्रजीमध्ये केलेलं रूपांतर. मला तुझी मदत हवी आहे. मित्रांनो, आपण एखादं काम करत असतो आणि जेव्हा आपल्याला त्या कामामध्ये इतरांची गरज असते, इतरांच्या मदतीची गरज भासते, त्यावेळेस आपण इतरांना, आपल्या मित्रांना किंवा आपल्या भावंडांना मदतीची हाक मारतो आणि त्यांना हे म्हणतो. काय म्हणतो? मला तुझी मदत हवी आहे. मीन्स त्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं I need your help. I need your help. याला हिंदीमध्ये कसं म्हणायचं? काही जण म्हणत होते, सर हिंदीमध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं एक्सप्लेन केलं तर ते आम्हाला फायद्याचं होईल. I need your help तो इसको हम हिंदी में कहेंगे मुझे आपके मदद की आवश्यकता है, मुझे आपकी मदद चाहिए. I need your help. त्यानंतर तुझा वेळ वाया घालवू नको. दुसरं वाक्य आहे तुझं तुझा वेळ वाया घालवू नको म्हणजेच don't waste your time. Don't त्याला आपण do not सुद्धा म्हणतो. Do not अशा दोन शब्दांना मिळून आपण डोंट हा शब्द बनवलेला आहे. Do not waste your time किंवा don't waste your time असं सुद्धा म्हणू शकतो. आणि यालाच याचाच हिंदीमध्ये काय अर्थ होतो? आपके समय की बर्बादी न करे, आपका समय नष्ट न करे. Don't waste your time. कृपया मला एकटा सोडा. तिसरं वाक्य आहे बघा, बऱ्याचदा काय होतं, कृपया मला एकटा सोडा म्हणजे समजा आपल्याला कोणत्या गोष्टी आवडत नसतात, मग आपण काय म्हणतो की मला थोडंसं एकटं थांबू द्या जेणेकरून मला चांगलं विचार करता येईल. किंवा एखादे कवी वगैरे जे असतात ते एकटं राहणं पसंत करतात. एकटे राहिल्यानंतर त्यांचं विचार वेगवेगळे विचार मनात येतात आणि ते चांगली कविता लिहू शकतात. तेव्हा ते म्हणतात मला एकटे सोडा, लिव्ह मी अलोन. हं, त्यालाच हिंदीमध्ये आपण म्हणूया, उसी को हिंदी में कहेंगे प्लीज लीव मी अलोन, मतलब कृपया मुझे अकेला रहने दीजिए, कृपया मुझे अकेला छोड़ दीजिए. अ, अ, त्याच्या आधी आपण हा वाक्य बघितला होता, तुझा वेळ वाया घालवू नको. बऱ्याचदा आपले आई वडील आपल्या मुलांना म्हणत असतात परीक्षेच्या वेळे किंवा जेव्हा तुमचा गृहपाठ असतो, होमवर्क असतो आणि तुम्ही होमवर्क न करता तुम्ही टी व्ही बघत असता, इकडं तिकडं बोलण्यामध्ये किंवा मोबाईलमध्ये वेळ वाया घाल घालवत असता, त्यावेळेस आपले पप्पा आपली मम्मी आपल्याला म्हणते तुझा वेळ वाया घालवू नको, म्हणजे don't waste your time. त्यानंतर आजचा चौथं वाक्य आहे थोडा वेळ थांब, वेट फॉर अ वाईल. थोडा वेळ थांब, याला हिंदीमध्ये आपण थोडा वेळ थांब. अब इस वाक्य को हम हिंदी में कैसे बोलेंगे? थोड़ा देर रुकिए, थोड़ा देर रुकिए, और उसको इंग्लिश में कहेंगे वेट फॉर अ वाइल. थोडा वेळ थांब. आणि हे कधी होतं? थोडा वेळ थांब म्हणजे बघा, आपण एखादी वस्तू वस्तूची मागणी करत असतो किंवा सकाळची वेळ आहे, शाळेला तुम्हाला जायचं आहे आणि तुम्ही मम्मीला म्हणता, मम्मी माझं सॉक्स सापडत नाहीये, हुडकून दे, शोधून दे. तेव्हा मम्मी म्हणते थोडा वेळ थांब, मी स्वयंपाक करत आहे, थोड्या वेळाने शोधून देईल. थोडा वेळ थांब. थोडा वेळ थांब म्हणजे वेट फॉर अ वाईल. आपण ही या वाक्याचा काय करूया, आपल्या जीवनामध्ये उपयोग करूया. थोडा देर रुकिये, वेट फॉर अ वाईल, थोडा वेळ थांब. आता पाचवं वाक्य आहे तो नुकताच निघून गेला आहे. He has just left. तो नुकताच निघून गेला आहे. आता याबद्दल काय होतं, आपल्या घरामध्ये समजा आपला भाऊ आहे आणि तो समजा कुठल्या कामानिमित्त बाहेर गेला आहे आणि त्याचा मित्र थोड्या वेळात येतो आणि विचारतो की अमोल कुठं गेला आहे, तर अमोलची आई किंवा बहीण म्हणते तो आत्ताच निघून गेला आहे, म्हणजे आत्ताच बाहेर कामानिमित्त गेला आहे. तेव्हा आपण म्हणूया तो नुकताच निघून गेला आहे, तो आत्ताच निघून गेला आहे. He has just left.
तो इसको हिंदी में कैसे कहेंगे हम? वो अभी अभी चला गया है. He has just left. किसी काम से वो घर से बाहर अभी अभी चला गया है. ठीक आहे. तो नुकताच निघून गेला आहे. He has just left म्हणजेच काय? तो आत्ताच निघून गेला आहे. He has just left. तर मित्रांनो, ही आहेत ही ही आहेत आजची पाच वाक्य. मराठीतील आहेत, सोपी आहेत आणि तुमच्या जीवनात उपयोगी आहेत. आजचा हा सेशन आपण इथं संपूया.